नमस्कार दोस्तांनो, विश्वरसिकांचं ह्या माझ्या चॅनलवर सर्व रसिक श्रोत्यांचं मनापासून स्वागत. दोस्तांनो, मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे एक स्वरचित कविता, कल्पनेतला संसार. दोस्तांनो, ही कविता जर आपल्याला आवडली, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग कवितेला सुरुवात करूयात. कविता कल्पनेतला संसार. तू माझा राजकुमार, मी तुझी परी. तू माझा राजकुमार, मी तुझी परी. छोटासा संसार आपला, खोट्या खोट्या घरी. भाजीपाला आणायला दोघंही जायचो बाजारात. भाजीपाला आणायला दोघंही जायचो बाजारात. खोट्या खोट्या गर्दीतही घट्ट धरायचो हात. माहीत नाही त्या स्पर्शातून नक्की काय कळायचं. माहीत नाही त्या स्पर्शातून नक्की काय कळायचं, पण मी आहे तुझ्यासोबत एक आश्वासन मात्र मिळायचं. मी करायची स्वयंपाक, तू छान गप्पा मारायचास. मी करायची स्वयंपाक, तू छान गप्पा मारायचास. कोथिंबीर कढीपत्ता निवडता निवडता प्रेमबीज मनात पेरायचास. कल्पनेतलं जग आपलं किती सुंदर असायचं. कल्पनेतलं जग आपलं किती सुंदर असायचं. जे आपल्याला हवंय फक्त तेच त्यात दिसायचं. पण बाळ्या आई बोलवतेय, मध्येच निरोप यायचा. बाळ्या आई बोलवतीये, मध्येच निरोप यायचा. कल्पनेतला आपला संसार नेहमीच अर्धवट राहायचा. झोपेतल्या स्वप्नासारखा मोडायचा तो क्षणात. झोपेतल्या स्वप्नासारखा मोडायचा तो क्षणात. फक्त भांडी कुंडी शिल्लक राहायची, जशा आठवणी राहतात मनात. कल्पनेतला संसार तर कधी पूर्ण झालाच नाही. कल्पनेतला संसार तर कधी पूर्ण झालाच नाही, पण जात आडवी आली आणि सत्यात ही आला नाही. म्हणूनच आठवणी भांडी कुंडी ह्यांचं एक बरं असतं. आठवणी भांडी कुंडी ह्यांचं एक बरं असतं. बाकी काही असो, त्यांच्या डोक्यात जाती धर्माचं वारं नसतं. बाकी काही असो, त्यांच्या डोक्यात जाती धर्माचं वारं नसतं. धन्यवाद.